राजेंद्र राऊत हे जनतेचे आमदार आहेत. एक लाख सोळा हजार या लोकांचे माननीय राऊत हे आमदार आहेत. राजेंद्र राऊत हे जनतेचे आमदार आहेत. एक लाख सोळा हजार या लोकांचे माननीय राऊत हे आमदार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी याचा परिणाम आपल्याला सगळ्या विकासावरती या ठिकाणी भोगावा लागणार आहे. दोन पाच वर्षे या ठिकाणी बार्शी मागं जाईल असं वाटतंय, परंतु माननीय राजेंद्र राऊत यांनी परवा मिटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं की मी पॉझिटिव्ह राजकारण करणार, जनतेच्या हितासाठी अहोरात्र झगडणार. मी माझ्या ऑफिसमध्ये सकाळी साडेनऊ दहा पासनं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझ्या कुटुंबातील परिवारातील सर्व लोक या ठिकाणी आहेत. आणि परवा आपण पाहिलं असेल ते मुंबईला गेले असताना निवडणुका हुकमी मताने जिंकल्या म्हणून फडणवीस साहेबांचा सत्कार राजेंद्र राऊत यांनी केला पाहिजे, तर फडणवीस साहेबांनी स्वतः राजेंद्र राऊत यांना शाल घालून बुके देऊन त्यांचा सत्कार केला. यामध्येच तुम्हाला सर्व कळलं असेल की दोन्ही डीसीएम आणि सीएम यांचे लाडके आमदार या ठिकाणी राजेंद्र राऊत आहेत. एक लाख सोळा हजार जनतेचे आमदार राजेंद्र राऊत आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी विकासाचं राजकारण, या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, जमीन ओलिताखाली आणायची आहे, त्यांनी पन्नास हजार हेक्टर सांगितलेला आहे, त्यानंतर एक लाख हेक्टरपर्यंत पाच वर्षात जाईल. बाकीची जी कामं एम I D C आहे, आगळगावची आहे, वैरागची आहे, बाकीची जी कामं आहेत, संतनाथ साखर कारखाना चालू करायचा आहे, या ठिकाणी सूत मिल असतील, काही मिल बंद पडलेले असतील, हे सगळी कामं विकासाची या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी राजेंद्र राऊत हे करणार, त्यामध्ये तिळमात्र शंका नाही. चला थोडंसं मागं सरकावं लागलं, परंतु वाघ मागं सरकला तरी राजेंद्र राऊत झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. भविष्यामध्ये विधान परिषदेवरती त्यांची निवड होणार आणि लाल बत्ती बार्शीला येणार, यामध्ये तिळमात्र शंका बाळगायचं कारण नाही.